पण यांना थोडी उपाशी या आत्माना
बोला. मग असं बोला बरं.
का
हा.
मी एवढा ऐका करस तुला अशी चुनचुन फुन फुन बी नाही होत का?
मला काहीच होत नाही.
बाई ना माले तर नुसताच कोथमारा कोथमारा ताप येस. झोप गुपचाप.
नाही.
एवढा चांगला राईसाव
येड्या बाळ्या म्हणस तर मन बायकोला विचारस
काय बोल राहील ती बस व बायको
बापा मा
काय रोडा माराय तुम्ही?
हा
तुमले काही माहितीये का?
काय
ती तुमनी मोठी वहिनी, ते तुमना मोठा भाऊ घरमा काहीच काम धंदा करत नाही. मी एकटीच काम धंदा करस.
मना भाऊ एवढा चांगला आहे ना, गावना पोलीस पाटील पोलीस पाटील तर त्यांना शिवाय आपलं पांटा हलणार नाही.
हा.
म्हणे सांग तुला काय म्हणणं आहे म्हणून.
मला एकच म्हण, नाही वाला रा नाही वाला राहत असेल ना, मी चाललो म्हणे मायना घर.
व तसं नको करू, दोनच करायचं आपला आणि माले सोडीसन तो जाशी हाय माले चांगलं वाटी का तुले बाल निघ नाही ना.
हा.
इमानदारी मा वाला निघतो, इमानदारी मा
इमानदारी.
भानगडी करू तर आपण
इमानदारी म्हणतात काय?
नाही का?
नाही.
एक काम करू आपण,
डायरेक्ट मारा मारा,
मारा माऱ्या करू, मारा माऱ्या.
डायरेक्ट झगडा.
तो झगडा कसा होईल मी तुला सांगस. मया माचाल एक ठिकाणी झोपूत.
हा. काय नमन बिमन राजा, चला चला.
चला चला माया.
पुरत मायामा.
हा माया तर तो जी जास्त माझा मा काय मुंबई पुन्हा दिल्ली जागा वरच रास. आव माया ये घ्या कधी झोपी राहिली
हा. मी इकडे झोपते, तुम्ही तिकडे झोपा.
कोण इकडं कधी
मी आधी झोपस, तुम्ही तसा झोपा.
मनमा काय म्हणे
काय म्हणे तुम्ही माय?
युवाय मामान पोर गेले एक ठिकाणी झोपू देत जाय म्हणे.
नेमन बिमन राहतस का डोकं फिरवतस?
काय
नेमन झोपतस का डोकं फिरवतस?
झोप गुपचाप.
व म्हणा उपास आहे ना भाऊ, का झोप गाडी राहणार.
तुना उपास आहे,
हा.
तुना उपास पण येना थोडी उपास आहे या आत्माना
बोला. मग असं बोला बरं.
का
हा.
मी एवढा ऐका करस तुला अशी चुनचुन फुन फुन बी नाही होत का?
मला काहीच होत नाही.
बाई ना माले तर नुसताच कोथमारा कोथमारा ताप येस. झोप गुपचाप.
नाही बोलू ना.
तुले मार टाकसू मी आठे.
मग सकाळी तगत राहून कसं फेकवत?
झोपा चावाला दादा हो. निघा, झोपू द्या आमले. झोपा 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 रे, झोपा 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 रे, आम्ही बी झोपा, तुम्ही नका झोपा, तुम्ही निसता देखा रे. झोपा. किराणा बडवी ना. अरे तुमने काही झाकला नाही का? आम्ही काय करायनो काही नाही, काही बजेट नाही बसू देणार त्या. माले झोपणंच पडी कोपराले.
आम्ही कोण? पोलीस पाटील. परंतु मी एकटा नाही, आम्ही दोन भाऊ आहेत. मना जो लहान भाऊ, नाव त्यांना बाळ्या, सगळं गाव त्याला येडा बाळ्या म्हणस. तर सकाळी मन बायको त्यान बारामा काहीतरी कुरु कुरु करायन, ती एक काम करस, तिले बोलावस आणि विचारस. आणि मन बायकोले सगळं गाव नानमाय म्हणस. कोणामुळे? त्या बाळ्यामुळे. कारण की तिला सगळं गाव येडा बाळ्या म्हणस. लक्ष्मी, ओ लक्ष्मी, विनंती कर मा.
घरमा मला काही काम नाही का?
काम बंद कर.
मग?
ती बॅगले मला मीटिंगले झाले चोपडाले.
रोज उठले की मीटिंग, रोज उठले की मीटिंग, घराची मीटिंग कोण करणार आहे आता?
घर काय राहणार ते?
हा, तो बाळ्या म्हशीला पाणी देत नाही, म्हशीला चारा देत नाही, ती रंगी भांडे धुत नाही, स्वयंपाक करत नाही, धुणं धुत नाही, सगळे काम मला करणं पडतं इथं.
हो बापरे, म्हणजे त्या काहीच कामं करतात नाही?
काहीच काम नाही करतात त्या.
सगळं कामं तुलाच करणं पडतं.
मग?
आता कुठे आहेत त्या?
झोपेलेत.
आता मग चला आपण त्यासनी उठाडू.
ढोरकोंडामध्ये.
ओ बापरे, एक काम कर, तू त्याला उठाड.
नाही नाही, मी नाही उठाडा काही.
का बरं?
तो गंदा बोली पडस ना.
नाही नाही, तो तुला काय बोलावं नाही, तो जपमाय, तो काय बोलावं नाही तुला. उठ इथं, उठ.
ओ बाल्या, ओ बाल्या.
नेमकं उठाड करे दोन आवाज.
ओ बाल्या.
आतनी वातून बहिणी रांड.
अरे अवघा जपमा बरोबर करायला. अ बोरे, अ बोरे.
तुला नाही सांगितलं ना रे भाडकाऊ.
ओ बापरे, झाला माझा पहिले तर बाप आणि त्याचा काही ठाया पाटील.
मी मायने रंगी, या माले मार राहिला.
वाव! काय करू मग?
रंगी छू.
म्हणे बायकोले मार राहिली का हो?
ओ भाड्या, काय बोलस रे?
व व तुम्ही बाडी,
ओ बायकोना भाड्या,
तुम्ही नवरानी बाडी,
ओ रांड पाहिल्या,
तुम्ही ही जरा बाईली,
ओ तुला मरी माय खाई जाऊ तुले.
व तुले मसोबा जित्ता जीले.
काय बोलणार तू?
काय काय व काय अरे
हा काय? हा बुक्का टाकी दिसू डायरेक्ट.
कोण तू बुक्का टाकशी, मी बुक्का पसारते सो.
हा हा.
शांत पड रे हो बायकोनी बाडी.
बाया भानगड काबर करायला तू? भानगड काबर करायला?
आमले इंगणे
कोणतं इंगण तुला? कथा इंगण यार भाऊ?
आमळे रिंगण
निघणं वाला निघणं होय, अलग निघणं,
वाला निघणे.
अलग निघणं होय.
हा
मग प्रेमावाला निघणं, मग भानगडी भानगडी करू नको.
हा मग ही सापार
हा मग सरियस ना मग तुले, तू हुशार आहे ना,
मग भाकर
तू काय खास? मग आम्ही काय कडबा खातास? आम्ही भाकरच खातास.
आई काय बुक्का मारा म्हणून राहिली,
तू काय करशील मग?
तिने बुक्का मारा माले, मी तर काही नसू पण मी बुक्काच पसारतो सो.
फलकार बस तुला वाला निघलंय ना?
बेकार आहे मी. हा आडून दोडून बेजाय आपला.
हा रे भाऊ.
काय
अरे
रंगे झाली
वाला निघलंय तुले? अरे
रंगे झाली.
वाला निघलंय तुले?
हा ही सभा
मी साखरस, मी मोठा आहे, मी गावला पोलीस पाटील आहे. सागवानी लाकूड मा बांधकाम होईल का नको?
बरोबर.
दोन ताली घर आहे, वरला ताल मा आम्ही दोन्ही राहतो, खाल्ला ताल मा तुम्ही दोन्ही राहा.
कोण
काय कोण
नेमका राहायचो रे आप्पा, नेमका राहायचो.
उसाट उसाट मारायला गेला यार
दादागिरीच तशी आहे.
भाऊ.
आपला पैलवान जिंदाबाद आहे. हा
वरला ताल मा आम्ही दोन्ही राहतो ना,
आपला पैसा फायदा बर दिवसभर कपडे जाणार त्रास आपला.
वरला ताल आम्ही दोन्ही, तुम्ही खाल्ला ताल नाही नाही आम्ही राहतो ना.
वरला ताल मामे रसू काय
काय काय वरला ताल मा आम्ही, खाल्ला ताल मा तुम्ही.
कामू
मी गावना पोलीस पाटील आहे, माझ्याकडे मोठमोठा पुढारी येतच.
तुना घर पुढारी येतच आणि आमना घर मागा डुकर उचतस का? वरला तालमा मी रासू
वरला ताल मा मी रसू मी
सोबडी नको दाबू.
आज जेवायला जाशी
सोने एकच पेटी भाऊ
सागवानी लाकूड भेटत नाही.
आहे का नाही?
बरं ठीक आहे, तुना मान मोठा आहे दादा.
हा हा
वरला तालमा तूर आहे, खाल्ला तालमा
उभा. हा
मी रासू.
बरोबर.
तू मोठा भाऊ आहे.
मग
माले पटन तर मी खाल्ला तालमा रासू.
नाहीतर
रातना 12-1 ना टाइमले मी मना मना ताल शिलगाई देसू.
मग तो मला वरला ताल राही का?
उचलन कोणा बी दाबाव ठेव, मला काय करणार आहे?
प्रॉब्लेम अटॅच रे भाऊ. बरं वरला ताल मग तू राय, खाल्ला ताल मामी राहतस.
चालेल.
आता काय राहिलं?
वावर
हा वावर माही सपाल रे भाऊ.
200 एकर जमीन आहे, 100 एकर कोरडावे, 100 एकर बागायती, 50 एकर कोरडाव तुले,
100 एकर बाग येते. मग 50 एकर कोरडाव तुले,
50 एकर बागायती.
तुले 50 एकर बाग आहे ती तुले.
कोणती पट्टी राहणार तू?
कोणती पट्टी राहिले तू?
काय?
अरे ती वरले अंबानी पट्टी मा पाणी चढत नाही
हा मग मी काय करू?
तर मी खाली चिचणी पट्टी लिसू.
कशाला तू आता खाली पट्टी?
दरवर्षीला तुम्ही कर राहणार. ते वरली अंबानी पट्टी मा पाणी चढत नाही,
मग मी काय करू?
खाली चिस्ती पट्टी मी लेसू.
कशाला तू आता मीच लेस होती ले.
इतका वर्ष पायी इथून पावती यंदा ना सार माल कर दे.
नाही नाही,
नाही नाही
कशाला करू दे? त्या कैऱ्या बी तूच खायले,
कैऱ्या तू खायले मग तो आंबा राही का?
तूच खायले. म्हणलं का सांगू
खाली चिचणी पट्टीवर म्हणा हक्क आहे.
कशाले अक्का राई?
काय
आता मीच लेस होती ले, रिकामा चावळा नाही.
18 वर्ष पायतून पाय ती खाल्ली चिचणी पट्टी,
मी ठेवस ना मग.
म्हणजे मला काय हक्क नाही का तिनं? मग माल कर दे तिना यंदा पाणी भास्कर मुखशी जा नाही
नाही नाही.
आता काय राहिलं भाऊ?
ये
एकच कसा हिस्सा कसा कसं काय पडी ना?
मग यरमा हिस्सा पडत ना, मधमा खंबा टाकेले, अर्धी एरतून अर्धी एरमानी.
वा रे हुशार हा. बरं मग भाऊ पुन्हा जितवर ना मिळाले 5 मोटरी बस 5.
तिथल्या पाच तुले पटना तिथल्या मोटरी बसाड, माले पटना तर मी पाणी भरसू.
हा नाहीतर
मना मना हिस्सा मी बुंजी दिसू.
मग तू मला हिस्सा नाही का? हो ती येईल मी तू लिहिले तू.
हा दल्ला दल्ली.
आता काय राहिलं? त्याचा मग हिस्सा याला ते आपला मायबाप आहेत आणि तू त्याचा मग हिस्सा पाडला नाही का?
हा
दुःख भोगशी ना दुःख भोगशी याला पाप या पृथ्वीवर.
काय पाप पडशील तू दल्ला.
हा
दुपारले जेवण लिहून ता चड्डी मा आगी दिन तर दिले
बर मग बापरे बोला बोलाव का?
धोतर भरायला टाकवत. दल्ली मनाकडे राही दल्ली पाई मला कितला फायदा आहे.
काय फायदा आहे?
बापरे,
काय फायदा आहे?
लाडकी बहीण योजना ना पैसा पड रहा है ना.
तू बापरे होय का?
हा पडी गया. हा
मग बोलाव का?
बोलाव.
आई बाबा.
काय आवाज देस रे? अ इजडी, सांग व तू सांग व. व
तुझे आवाज.
व तू नेमकी राहायचो व.
ओ ओ ओ तू नको करजो.
काय?
ओ मना बापनी बायको.
इले गाया नको देऊ, इले गाया नको देऊ.
मग
काय बोलली तू?
मना बापनी बायको.
व व बोलायला नको लावू. व तुम्ही मनी नवरानी बायको
काय सांगू
शांत पड रे तू मायणी.
बोलाव आई बाबाले बोलाव.
मी माईला आरोडे मारत कसा
हा दे आवाज.
हा दे आवाज.
आवाज दिलता तू?
आई बाबा.
मी बराबर.
हा तू बोलाव.
व मा व मा कधी गई बाबा.
काय येण्यासारखं भुकी राहणार रे तू? हा
शांत पड व तू. व व व शांत पड व. मी तुला नवरा.
आई चालू करते.
काय करा ना तू?
भाड्या अजून कोणतं बरी रे भाऊ. अरे खूप बराई जायले तुले काय नांद बराय ना रे. काय पोऱ्या
बाबा ही सापडी.
कोणा बीस कपडी आहे का ते केलं होतं ते?
बाबा.
हिस्सा पडी गरमा हिस्सा, येरमा हिस्सा, वावरमा हिस्सा.
अरे आमना पट्टा का तुम्ही बळविना, तुला काही लाज वाटायला पाहिजे. अरे तुझी माय जित्ती मी जित्ता बडविना, तुझी मायना काय हाल होई राहणार. तुझी मायना तर आलं पण मना दिप्याला जास्ती आले का हो? हो सांभाळ आधी.
तुले पटना तुले गोया कावडी सन्मी चोपडाना पाठवरली जात जासू.
होय बडविना मी काय मुझे छोड़ के, मुझे छोड़ के परदेसी मेरे यारा वादा निभाना. ओ बापरे, तुझ्या पडी. तुझी मायला तर आलं पण मना दिप्याला जास्ती आले का हो? हो सांभाळ आधी. पोर काय म्हण राहणार व यमा मानली
होय ना. ओ my म्हणत डंपर गरमा रही गया.
बिकर जंपर मी घेऊन
काय माय या दिवसभर गरम हो डंपर बी काढी.
आवाज काढू नको, लोक देखील राहणार. वाव
ओ my ते देखा सारखं काय राहणार बटा मलाई घ्या ते काय राहणार.
पोरं काय म्हणी राहना उभाड्या.
हा
अरे ओ पोऱ्या,
हा अरे वा काय वायना गरमा काय भांडा फेके राहणार काय चांगलं चालू.
माडी
दात नाही तर उचलात नाही ना होत नाही काढी तर फेक ना परत.
माडी हिस्सा पडी गया
काय वायना वो म्हणी माय वो कस काय कोणा वाटा पाडा
गरमा हिस्सा
कोणी पाडा
बाहुनीन मी.
म्हणजे तुमना करना वाटा पाडा.
हा
अहो तो आपला मोठा पोऱ्याला काही पडेल नाही से. अहो बडवीने ऐकत नाही गेले भलताना.
ओ my म्हणे म्हणे येणी मला पोरेला याद होती म्हणे येणी घरमा रह गई ती का या वय मग काय छे आई नाही तर ते नाही काय.
माडी तुम्हाला राहतो.
ओय तुम्ही कोण लई विचारी वाटा पाडा हो तुमले मरी माय खाव तुमले फाड खाऊसले आ तुमनी मम्मी जित्ती तुमना डॅडी जित्ता आणि कोणले विचारी वाटा हाव डॅडी मी मम्मी.
अहो डॅडी, अहो कोणा पोट ना डॅडी.
बोलतो रे तुम्हाला पोटना दिसत नाही बडवीना, त्यांना मुळे तू ना कडून बोला तुला टाइम ले ऐकत तरी फिरेले वाटत.
मी मना चेहरा तरी तुनावर आहे का?
अरे बाई ना तो अरे बसेल होता तो दल्ला चेहरा आहे तुला.
वा मनी माय वा यात कवय बोलता
माळी
मी जखम होईन मग
अंधार होता व मी हल्लत झोपेल होतो तेवढा मग दल्ला बी दिले
तुला का लपडा होत माळी म्हातारा बरोबर.
होईन तरुणपण मा ते काय माहिती ते कोणले आठवण एवढा तरुणपण. पण मी तुम्हाला ऐकिले वाव नाही. अरे तुम्ही सोन्यासारखा घरना दोन हिस्सा करी राहणार, तुम्ही कोणा ऐकी राहणार? या रांडाच ना ऐकी राहणार तुम्ही. वा गोरी वा चिनाल
नको ना दिले नाही मान राहिली ना ती.
माझी माय खाऊ तुले तुला काही आकल शे का? तुला टाइमले मला काय होईना, तुला काही माहिती नाही.
काय
तू एवढं होता रे, तू एवढं होता, एवढं तुला काय माहिती, एवढं होता. तुला टाइमले काय
मारू नको ना वय छिनाल.
चला माय ना रे काय राहिला का
तुम्ही माया ना.
अहो माहिती काय अहो कोणा पोटना जमेलचे तुले किळा पडतील.
मरशील मरशील.
अरे तुला टाइमले म्हणा काय होईना माले माहितीचे. तुम्ही मुंबईला चिलगेल होता. अहो 7 माशाचे <laughs> वैना ना नाटकी काय ना हो याला दवाखाना फिरून मी तरी मला का 8 दिवसाचा पसारा पडावा याने.
तेच म्हणता म्हणे मान का बरं बारीक पड राहिली सारखी माळी.
चला बाबा, चल बाबा कर.
चाल माळी.
मनी मायवा या वय मा आपली ताटा तुट करी दिनी वा मना गान मेंद्रू आपला हा धर्मेंद्रू मले तुमना जीवाई करमत नाही ना.
चालली चालली का? धर्मेंद्र चालली.
वा मना राम राम कथा सोडी गया ना.
अहो मी मरेल नाही वा जित्ता ये ना हो.
सोडी काही ऐकवत नाही.
मग
आते ना पोरं कसं आहे त्याची मनमानी करतात.
बरोबर
आते तुम्ही खायामा तर मी मयामा 2-2 किलोमीटर अंतर शे.
बरोबर.
या 6-6 महिन्या काही भेटू देवात नाही. तुम्ही तसा पोरं सो.
हो बापरे.
ओ बापरे,
तुना बापनी डीटी बीटी हुई जा.
आणि बीपी वाढी जास रे बाप.
या पोरं काही समजू देवात नाही.
मग
3-3 महिना आपला काही टाया बटाव नाही. शिलगाणारे हो मरी माय खाऊ जाता जाता.
काय देखी राहिली, काय करी राहिली तू?
आते कोणी नाही शे.
नाही
उरका वाहना दनादा.
बरविने दल्ला देखी राहिनंतर काही नाही मागे चालली. मी काय म्हणू नेमकी राहिलो बरं. हो म्हण तू मायले गाणं म्हणू का? का काय माले जरी आठवण वरी तर कसं करू रे बाळ्या, तू मायले माले
मन मायकडे नको येत जाऊ,
का बर
बिलकुल अजिबात नाही जावानं.
का बर?
तुले पटणार ना, तुले गोया कावडी सन्मी चोपडाना पाठवर लिहितात जासू.
होय बरवी ना, मी काय म्हणू चालली का हो? एक गाणं म्हणू का? परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के परदेसी मेरे यारा वादा निभाना. ओ बापरे, भूतोना पडी.